नमस्कार मंडळी, आम्ही आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे विद्यार्थी आज येथे जमलेलो आहोत. आज जागतिक औषध निर्माता दिवस निमित्त, म्हणजेच वर्ल्ड फार्मासिस्ट डे, त्यानिमित्त एक छोटस पटनाट्य सादर करणार आहोत. पटनाट्याचं शीर्षक असं असेल की तंबाखूमुळे आपल्या जीवनावर काय हानिकारक परिणाम होतात आणि कसे होतात ते जाणून घेऊया. तर चला मग बघूया. सोडा जीवन जोडा, तंबाखू सोडा जीवन जोडा. आरोग्याला हुकार, तंबाखूला नकार.
अरे गौरव, खूप दिवसांनी दिसला.
अरे हो, आहे ना, बोल ना.
काय म्हणतोय, कुठं आहे आता?
आता आहे ना गावात.
काय चाललंय?
काय नाही, ठीक आहे. तुझं कसं चाललंय?
मी निवांत आहे बघ.
होय, कुठं होता इतका दिवस?
पुण्याला आहे जॉबला.
होय, बर काय चाललंय मग, कसं आहे काय तुझं, कसं चाललंय काय?
काय चाललंय, चांगलं चाललंय बघ तुझं. तुझं कसं चाललंय?
माझं ठीक आहे सगळं.
घरातले आहेत सगळे नीट?
हो, ठीक आहे. अरे तू खूप दिवसातून दिसला, कसं काय आला काय?
आलो आता, सुट्टी होती म्हणून आलो 4-5 दिवस.
हा हा हा. अरे मग आता आपण खूप दिवसातून भेटलोय, तर आपण जाऊया का ट्रिपला का?
जाऊया की.
जायचं का ट्रिपला?
जाऊया.
आपण पण खरंच खूप दिवसातून भेटलोय, आपण लहानपणीचे मित्र एकत्र खेळलो आपण, तर आपण जाऊया ट्रिपला.
जाऊया जाऊया.
हा ठीक आहे, चल जाऊया.
हा. अरे गौरव, काय करतोय?
अरे तंबाखू खातोय मी.
काय रे, वाईट आहे नाही?
अरे चांगला आहे.
काय आता कुणी सवय लावली तुला ही?
अरे ही मला पहिल्यापासून सवय आहे. चांगली आहे तंबाखू, बघ तू एकदा खाऊन.
नको मला.
अरे बघ एकदा कशी लागते बघ.
नको नको, तूच खा.
अरे बघ तू एकदा.
नको रे.
अरे आयुष्यामध्ये माणसानं आल्यानंतर नाही का ना एकदा हे ट्राय केलंच पाहिजे रे.
नको मला, तुला तूच खा रे, वाईट आहे ती.
अरे एक नंबर आहे रे.
वाईट आहे, वाईट आहे.
अरे चांगला आहे आयुष्यामध्ये खरंच तू एकदा आल्यानंतर नाही ना तर आयुष्यामध्ये ही एकदा ट्राय केलं पाहिजे, ही एकदा घेतलं पाहिजे, चांगला आहे.
होय.
तर बघ तुला सांगतो मी कसं खायचं कसं नाही ती. तर बघ ही तंबाखू आहे, तर ही हातात घ्यायची अशी. हा, हातात घेतल्यानंतर जी पांढरा असते त्याला चुना म्हणतात. मग ती घ्यायचं आणि असं टाकायचं. हा, आणि मग असं चोळायचं. चोळल्यानंतर ना ही असं घ्यायचं आणि मग ते टाकायचं.
खा बरं.
बघू बरं ते.
हा बघ एकदा काय आहे ते. हा.
आता काय करायचं?
हा तसं त्यानंतर ना चुना लावायचा त्याला.
येऊच का तुला?
हा चुना पांढरा असतंय त्याला चुना म्हणतात.
किस्ता लाव.
हा थोडा लाव.
बस का?
हा लाव लाव, बाद झालं तेवढाच.
अजून लाव. तर मग
हा मग हा आणि त्यानंतर ना थोडा इडा घ्यायचा असा आणि असं तोंडात टाकायचं.
आता? हा.
एक नंबर लागतंय बघ एकदा.
तोंडात.
हा बरोबर आहे. कसं लागतंय तुला काय?
छान आहे की.
अरे एक नंबर आहे. आयुष्यामध्ये आल्यानंतर ना तंबाखू खाय एकदा, बघ कसं वाटतंय तुला.
छान लागते की. आधी सांगायला नसतो का जरा?
अरे मी खूप दिवस झालं बघतोय तुला की तू कवा कवा येतोय कवा नाही, तर तुला यो ट्राय करायला द्यायचा होता. एक नंबर तंबाखू आहे ते.
हा, तूच माझा जीवा भावाचा मित्र आहेस भावा.
अरे बाबा एक नंबर आहे तंबाखू, एकदा खाऊन बघ तू. खाल्ल्यानंतर ना तुला टेस्ट समजलीच असेल तंबाखूची कशी आहे कसं नाही ते.
छान आहे, छान आहे.
ठीक आहे.
त्याला व्यसन लावलेले आहे. तर बघूया आता त्याच्या घरी त्याच्या आईला कळल्यावर त्याचा काय परिणाम होतो आणि त्याच्या आईचं काय रिॲक्शन असतं जाणून घेऊया.
आय मी आलो का?
ये राजा ये. काय झालंय तुला?
काय नाही, खोकला थोडा.
कसं काय बरं खोकायला लागलायस अचानक?
काय आता वातावरण त्यामुळे बहुतेक झालंय खोकला.
होय, आता पावसा पाण्याचं हाय म्हणल्यावरती.
हा. बाकी
आणखी काय त्रास होतोय तुला?
काय नाही त्रास, खोकला नाही फक्त.
होय, जाऊया का आपण दवाखान्यात?
हा.
थोडस आहे तोपर्यंतच.
नाही राहू दे, कारण तर खोकला आहे, लगेच नीट होईल.
कशाला उगीच अंगावर काढायचं, जाऊया आपण दवाखान्यात. खोकतोयस पण तू खूपच.
जाऊया.
चला जाऊया. कसं काय तुला अचानक खोकला यायला लागलाय बरं?
काय वातावरण बदललंय बहुतेक, त्यामुळे होतंय.
हा, आणि तू फिरायला पण कुठं गेलतास ना?
हो, फिरायला गेलेलो, ती एक भेटलेला मित्र लहानपणीचा गौरव, माहित आहे ना तुला?
हा हा हा, गौरव तो माहित आहे की.
तो भेटलेला.
हा
तो गेलेलो फिरायला सडा वाघापूरला.
हा
ते भिजलेलं भिजलेलं जरा, त्यामुळे बहुतेक झालाय खोकला.
हा. आणखी काही त्यानं काय सांगितलं नाही का तुला त्याच्या आयुष्यातलं कसं चाललंय, काय चाललंय?
काय भेटलेला तो मला.
हा
आणि त्यानं मला एक पुडी दिलेली, खायला सांगितलेली.
हा हा.
काय भारी वाटत ती खाल्ल्यावर.
अरे मग ते तंबाखू तर असेल, तंबाखूच असणार.
असं आहे काय?
तंबाखूच तुला नाद लागला असणार आहे. त्याला सवय आहे म्हणल्यावरती तुझ्या मित्राला.
होय काय?
जाऊया मग आपण दवाखान्यातच.
कुणाला दाखवायचं?
माझ्या मुलाला.
नाव सांगा.
हर्ष नलवडे.
कुठलं गाव?
भाळवणी.
बर, काय झालंय?
काय छातीत दुखतंय, तोंड आले.
असं खाताना जरा कडू लागतंय.
बर, 5 मिनिट बसा, डॉक्टर येते.
चालतंय.
काय करायचं आता?
तर काय आता तुला तंबाखूचा नाद लागलाय म्हणल्यावरती काय बोलायचं, काय चांगलं आहे का? अजून तुझं व्हायला जायचंय म्हणल्यावरती त्याच्या आधीच हे असं चांगलं आहे का?
काय सोडायचं आहे पण ती म्हणतोय एक दोन दिवस वाईट आहे मला कळालंय, पण सोडायचं आहे पण सुटण झाले ते.
तुला माहितीये का, आपल्याच फॅमिलीमध्ये काकाचा मुलगा आहे, तो पुण्याला जॉब करतो, त्याला असं बेवड्यांचा वगैरे असा नाद लागलाय, त्या मुलांच्या संगतीत राहून वगैरे. असं जर लागलं तर मग कसं व्हायचं तुझं?
काय सोडायचं आहे मला पण सुटणं झाले ती सवय. लय वाईट सवय आहे.
नाही नाही, सोडलं पाहिजे, सोडलं पाहिजे. मग जाऊया आपण.
हा.
हा चालतंय, येऊ का?
काय झालं? कोण पेशंट आहे?
हा माझा मुलगा आहे, ह्याला जरा त्रास व्हायला लागलाय.
काय नाव आहे तुमचं?
हर्ष.
वय किती आहे? काय काय होतंय सांगा.
काय छाती दुखते, जेवण तिखट लागतंय, कडू लागतंय, दाढ दुखत्या.
खोकाय पण लागलाय खूपच.
आणि काय बाहेरचं खाल्लं होतं का?
बाहेर तर नाही.
सिगरेट बिडी काय घेताय का तुमचा मुलगा?
तंबाखू तर आहे म्हणे. मग काय आता?
मी तुम्हाला टेस्ट सांगतो, ते करा तुम्ही दवाखान्यात जाऊन बघूया काय येते रिपोर्ट मध्ये, मग सांगते पुढचं.
हा. बरोबर, चालतंय डॉक्टर, येतो.
अशा प्रकारे डॉक्टरांनी आई आणि मुलाला
काही टेस्ट करायला सांगितले आहेत, त्यांचे टेस्ट करायला सांगितलेले आहे. तर चला बघूया टेस्ट मध्ये काय रिझल्ट येतो ते.
ठीक आहे डॉक्टर, रिपोर्ट.
अवघड आहे.
काय झालं?
तुमच्या मुलाला स्टेज सेकंडचा कॅन्सर आहे, तोंडाचा कर्करोग आहे.
अरे देवा, काय हे डोक्याला या.
तंबाखू हे हळूहळू पसरणारा विष आहे. तंबाखू, गुटखा, बीडी खाल्ल्यामुळे फुफ्फुसे खराब होतात, तोंडाचा कर्करोग होतो, एवढंच नव्हे तर हृदयही निकामी होतं. त्यामुळे ह्यांनाच नव्हे तर पूर्ण कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. म्हणून एवढ्या लवकर म्हणजे खायचंच नसतं कुणी पण, ते तरुण असो किंवा ओल्ड एज असो, कुणीच खाल्लं नाही पाहिजे. त्यामुळे आता बघताय ना काय झालं तुमच्या मुलाला, आणि याचं एवढं वय पण नाहीये.
नाही. मग आता डॉक्टर यावर काय ट्रीटमेंट वगैरे?
ह्याच्यासाठी आता व्यसनमुक्ती केंद्र मध्ये तुम्हाला जावं लागणार.
हा.
तिथं ते सांगतील तसं तुम्हाला त्या पद्धतीनं सगळं करावं लागणार.
हा.
त्यांचे सगळे रूल्स रेग्युलेशन तुम्हाला फॉलो करावे लागतील आणि काही दिवसानं काही महिन्यानं ते सुटका तुम्हाला भेटेल.
म्हणजे त्याचा रिझल्ट येईलच ना?
हो ये.
सुटेलच ना मग तंबाखू?
हो हो हो.
चालते, मग येऊ आणखी परत.
हा ठीक.
तंबाखू सेवनामुळे या मित्राच्या आयुष्यावर कसा घातक परिणाम झाला. त्याला स्टेज 2 तोंडाचा कॅन्सर झाला, म्हणजेच कर्करोग. तंबाखूमुळे विविध प्रकारचे कर्करोग होतात, तोंडाचा, छातीचा, तशाच प्रकारे विविध प्रकारचे हृदयरोग, अल्सर अशा प्रकारचे रोग निर्माण होतात. त्यामुळे तंबाखू सोडूया आणि आयुष्य वाढवूया.
अरे गौरव, काय कुठं आहे तू?
आहे ना, गावात आहे. बोल.
काय तुझ्यामुळे माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं राव.
कस काय?
कसं काय म्हणजे काय, तंबाखू खायला दिली, त्या कॅन्सर झालाय मला.
अरे असं कसं कॅन्सर झाला तुला?
असं कसं झालं म्हणजे?
अरे पण कॅन्सर होत नाही.
होत नाही तर ती पुढे तू बघितलंस का कधी?
नाही रे, मी खूप दिवस झालं तंबाखू खातोय, पण कधी मी पुढेवरती बघितलंच नाही कॅन्सर होतो म्हणून. आणि मला कधी झालाच नाही, तुला कसं काय झाला कॅन्सर?
आता मला कसं माहित असेल रे, माझा आता मला झाला कॅन्सर.
होय, तुला कोणी सांगितलं कॅन्सर झालाय?
डॉक्टरांच्याकडे गेलेलो.
हा.
डॉक्टर म्हणले टेस्ट केल्या, टेस्ट केली.
हा.
डॉक्टर म्हणले कॅन्सर आहे तुम्हाला.
कॅन्सर झाला होय? डॉक्टर म्हणले का कॅन्सर झाला?
होय होय.
हा. अरे मग आपण दोघ जण एक हे करूया की आपण दोघं बी तंबाखू सोडूया आणि तंबाखू नको खायला, कॅन्सर होतोय आपल्याला, तर नको तंबाखू खायला, आपण सोडूया तंबाखू.
हा.
आणि मग ठीक आहे, मग तंबाखू मी देतो. आजपासून आपण दोघांना सुद्धा तंबाखू खायची नाही.
ना.
ठीक आहे.
सोडूया रे, आयुष्य वाढवूया रे.
आरोग्य वाढवूया रे.
आजपासून करू नवा संकल्प.
आजपासून करू नवा संकल्प. तंबाखूला नाही म्हणू. तंबाखूला नाही म्हणू.
तंबाखूला नाही.
बीडी सिगरेट सोडा सगळे.
बीडी सिगरेट सोडा सगळे. कर्करोगापासून वाचू सगळे. कर्करोगापासून वाचू सगळे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज आमचा हो तंबाखूचं जे पटनाट्य आहे ते सांगण्याचा त्याच्यातून एक भावार्थ असा होता की मित्रापासून सवय लागली होती तंबाखूची, तर कशामुळे नाही खायची, की मित्राच्या संगतीमुळे तंबाखूला सवय लागली आणि त्याला कॅन्सर झाला, त्यामुळे तंबाखू खायची नाही, असा हा आमचा उद्देश संदेश आहे की व्यसनमुक्त म्हणून असा आमचा संदेश आहे. ठीक आहे, thank you. तुम्ही सर्वजण सगळेजण आमच्या पटनाट्यात सहभाग घेतला त्याबद्दल धन्यवाद.